नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात वीस मोठ्या घोषणा, आजपासून सर्वांना खुशखबर. नऊ डिसेंबर मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. अंत्योदय कार्ड धारकांसाठी मोठी घोषणा. नव्या वर्षात मिळणार वीस किलो तांदूळ. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्वसामान्यांना दिलासा देणारी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने अंत्योदय अन्न योजना अंतर्गत धान्य वितरणात बदल करत अंत्योदय कार्ड धारकांना जानेवारी दोन हजार सव्वीस पासून प्रति कुटुंब वीस किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे या योजनेचा लाभ घेणाऱ्या हजारो कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. यापूर्वी डिसेंबर महिन्यासाठी पंचवीस किलो तांदूळ आणि दहा किलो गहू दिले जात होते. आता नव्या व्यवस्थेनुसार धान्याचे प्रमाण बदलले असून वितरण अधिकच सुव्यवस्थित करण्यावर भर देण्यात आला आहे. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की नवीन वर्षापासून धान्य वितरण केंद्रांवर पुरेसा साठा ठेवण्याचे निर्देश ठेवण्यात आले आहे. या निर्णयामुळे महागाईच्या काळात अन्नधान्याचा तुटवडा भासत असलेल्या कुटुंबांना मोठा आधार मिळेल आणि दैनिक खर्चात काही प्रमाणात आराम मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दीड वर्षानंतर साखर वितरण पुन्हा सुरू, अंमलात येणार बंपर निर्णय. महाराष्ट्रातील अंत्योदय रेशन कार्ड धारकांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय सरकारने घेतला आहे. तब्बल दीड वर्ष थांबलेल्या साखर वितरणाला पुन्हा सुरुवात होणार आहे. राज्यातील सात हजाराहून अधिक अत्यंत गरीब कुटुंबांना दर महिन्याला एक किलो साखर रेशनवर मिळणार आहे. प्रक्रियेनंतर साखरेचा साठा दुकाने वितरित करण्याची तयारी पूर्ण झाली असून लवकरच प्रत्यक्ष वितरण सुरू होणार आहे. या निर्णयामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबांना मोठा आधार मिळेल. सरकारने हा निर्णय त्वरित अंमलात आणण्यासाठी जिल्हा जिल्हा प्रशासनांना निर्देश दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना, शेतरस्त्यांच्या कामांना मिळणार गती. शेतकऱ्यांची अनेक वर्षांची मागणी पूर्ण करत राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेला मंजुरी मिळाली असून आता शेतरस्त्यांच्या बांधकामासाठी शंभर टक्के यंत्रसामग्री वापरली जाणार आहे. सध्या मनरेगा अंतर्गत रस्ते तयार करताना जाचक अटी आणि मजुरांच्या उपलब्धतेअभावी कामे रखडत होती. पण आता यांत्रिकीकरणामुळे रस्ते जलदगतीने पूर्ण केले जातील. यामुळे शेतकऱ्यांची पेरणी, कापणी आणि शेतमाल बाजारात नेण्याची प्रक्रिया अधिक सुकर होणार आहे. वर्षभर मजबूत रस्ते उपलब्ध राहतील. या योजनेसाठी स्वतंत्र निधी दिला जाणार असून पंचवीस किलोमीटरच्या क्लस्टरनुसार कामे काढली जातील. निविदा प्रक्रियेनंतर ही कामे तातडीने पूर्ण करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हिवाळी अधिवेशन, राज्य सरकारची पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. कृषी विभागासाठी फक्त सहाशे शहाण्णव कोटी. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारने तब्बल पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. मात्र कृषी विभागासाठी केवळ सहाशे शहाण्णव कोटी रुपये मागण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. सरकारने एक रुपयात पीक विमा योजना बंद करून नव्या गुंतवणूक योजनेची घोषणा केली आहे. पुढील पाच वर्षासाठी पंचवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचे सांगितले आहे. तरीही कृषी विभागाला दिलेला निधी अत्यल्प असल्याने कृषी क्षेत्राला दुय्यम स्थान दिल्याची चर्चा आहे. तसेच दोन हजार सतराच्या कर्जमाफीसाठी केवळ पाचशे कोटी रुपये मागण्यात आल्यानेही विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र निधीची तरतूद करण्याची मागणीही या निमित्ताने पुढे आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकरी कर्जमाफी प्रकरण, हमीपत्र पूर्ण केल्यावरच लाभ, न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत पात्र असूनही कर्जमाफी न मिळालेल्या अनेक शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या अर्जावर न्यायालयाने दोन मे दोन हजार तेवीस रोजी महत्त्वपूर्ण निर्णय दिला. न्यायालयाने जिल्हा प्रशासनासह सरकार विभागाला शेतकऱ्यांच्या कागदपत्रांची पुन्हा तपासणी करून निर्णय घेण्याचे निर्देश दिले. दरम्यान प्रशासनाकडून शेतकऱ्यांकडून हमीपत्र भरून घेतले जात आहे. या हमीपत्रात शेतकरी म्हणतात की मी आयकरदाते नाही आणि तपासणीत जर मी पात्र आढळलो तर कर्जमाफी मिळेल, अन्यथा माझे नाव वगळण्यात यावे. जिल्हा प्रशासन आणि सरकार विभागाच्या संयुक्त बैठकीत सर्व तपासणी पूर्ण करून पात्रतेची यादी पूर्ण पुणे आयुक्तांकडे पाठविण्यात आली. मात्र पुढील प्रक्रिया काही दिवसांपासून थांबलेली होती. आता पुन्हा एकदा कर्जमाफी देण्याची हालचालीला वेग घेण्याची शक्यता आहे.
शेतकऱ्यांमध्ये या निर्णयाबद्दल मोठी उत्सुकता असून हमीपत्र जमा केलेल्या शेतकऱ्यांचे अर्ज पुढील काही आठवड्यात मंजूर होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विरोधी पक्षनेते पदावरून मोठी चर्चा, आदित्य ठाकरे की भास्कर जाधव? महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशनाची तयारी सुरू झाली असून विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा पुन्हा एकदा गाजू लागला आहे. महाविकास आघाडीत ठाकरे गटाने या पदासाठी जोरदार हालचाली केल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपासून अनुभवी आमदार भास्कर जाधव यांचे नाव सतत चर्चेत आहे. ते आक्रमक आणि अनुभवी असल्याने त्यांना हे पद मिळावे अशी मागणी अनेकांकडून होत आहे. परंतु आता चर्चेचा वेगच बदलला असून ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेतेपदी बसवण्याची चर्चा जोर धरत आहे. उद्धव ठाकरे स्वतः आदित्यला हे पद मिळावे यासाठी प्रयत्न करत असून याबाबत ते लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान चालू घडामोडींवर प्रतिक्रिया देताना भास्कर जाधव यांनी स्वतःही या चर्चेची दखल घेतली असून निर्णय काहीही असो, पक्ष जे ठरवेल ते मी मान्य करेन असे ते बोलले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील मत्स्य व्यवसायासाठी दोनशे पन्नास कोटींची नवीन योजना. कोकण किनारपट्टीवरील मच्छीमारांसाठी सरकारने दोनशे पन्नास कोटींची नवीन विकास योजना तयार केली आहे. बंदर विकास, बोट दुरुस्ती आणि विमा संरक्षणाचा यात समावेश असेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत नवीन नावे समाविष्ट, अंतिम यादी लवकरच. लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात नवीन अर्ज आले असून त्यांची पडताळणी अंतिम टप्प्या टप्प्यात आहे. अपात्र नावे हटून नवीन पात्र महिलांची यादी जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य मंत्रिमंडळात मोठ्या फेरबदलाची शक्यता. महाराष्ट्र मंत्रिमंडळात फेरबदल होण्याची चर्चा पुन्हा जोरात सुरू झाली आहे. काही मंत्र्यांचे कामकाज समाधानकारक नसल्याच्या तक्रारींवरून पक्ष नेतृत्व नाराज असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे लवकरच काही नवे चेहरे मंत्रिमंडळात दिसू शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय विद्यार्थ्यांसाठी दर आठवड्याला नो बॅग डे प्रस्ताव. शालेय शिक्षण विभाग विद्यार्थ्यांवरील ताण कमी करण्यासाठी प्रत्येक आठवड्यात एक दिवस नो बॅग डे लागू करण्याचा विचार करत आहे. या दिवशी प्रॅक्टिकल ॲक्टिव्हिटीवर भर देण्यात येणार आहे. ह्या होत्या आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या वीस ब्रेकिंगन्यूज. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.